INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अंबरनाथ परिक्षेत्रातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना शहर शाखा अंबरनाथ पूर्व येथे सकाळी दहा ते दोन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रम तथा ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रमांतर्गत अंबरनाथ परिक्षेत्रातील हजारो शाळकरी विद्यार्थी तसेच शेकडो ज्येष्ठ नागरिकांनी आवर्जून उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवा सेनेचे युवा नेतृत्व तथा पक्ष निरीक्षक निखिल वाळेकर, शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गाल, पद्माकर दिघे, राजू शिर्के, प्रकाश डावरे, अरविंद मालुसरे, किसन गायकर, रूपसिंग धल, किशोर सोरखादे, शशांक गायकवाड, सोनू सिंग, स्वप्नील जावीर, ॲडव्होकेट महेश वाळुंज, राजाराम लोटे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संदीप भराडे, शिवाजी गायकवाड, भगवान पाटील, दीपक पवार असे व इतर अनेक शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते तसेच महिला आघाडी चंदागान, सुप्रिया मालुसरे, नीता परदेशी, उर्मिला कदम, जयश्री गुप्ता, माजी नगरसेविका येड्रावकर अशा व इतर अनेक महिला आघाडी पदाधिकारी कार्यकर्ते तथा शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख संकल्पनीय मार्गदर्शनाखाली आयोजित सदर शालेय विद्यार्थी साहित्य वाटप कार्यक्रम तथा ज्येष्ठ नागरिक छत्री वाटप कार्यक्रमांतर्गत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या संकल्पनीय मार्गदर्शनाखाली आयोजित सदर शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रमांतर्गत शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर तथा उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते तब्बल पाच हजार शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच शेकडो नागरिकांना देखील छत्री वाटप करत सदर शिवसेनेच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या संकल्पनीय मार्गदर्शनानुसार शाळकरी मुलांना शालेय साहित्य वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रम संपन्न झाला. शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना अंबरनाथ परिक्षेत्रातील तब्बल पाच हजार शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच शेकडो ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा आयोजक तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी सदर शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने तसेच आपणही समाजाचे देणे लागतो या उदात्त भावनेतून गत अनेक वर्षांपासून शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्यात आले असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील शिवसेनेच्या माध्यमातून सदर शाळकरी विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी स्पष्ट केले. तसेच मागील गत वर्षांपासून शिवसेनेच्या माध्यमातून आयोजित सदर अशा व इतर अनेक स्तुत्य लोकोपयोगी उपक्रमांतर्गत अंबरनाथ परिक्षेत्रातील लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत तसेच महिलांची हजारोंच्या संख्येने लाभलेली उपस्थिती हेच प्रामुख्याने शिवसेनेची नाळ जनसामान्यांशी खोलवर रुजल्याचे एक ज्वलंत उदाहरण असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच उपस्थित सर्व शिवसैनिकांना शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा पक्षप्रमुख तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माध्यमातून असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times.
एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली, त्या शिवसेना स्थापन करताना त्यांनी जो मंत्र दिला, साठ टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत आलेलो आहोत. त्याचाच हा भाग आहे. काही लोक ऐंशी टक्के अर्थकारण आणि वीस टक्के राजकारण करतात, समाजकारण कुठेही करत नाहीत. त्यामुळं त्यांना हे त्यांनी बघावं आणि अंबरनाथकरांना काय काय हवंय, कधी कोणत्या गोष्टीची गरज आहे ते ओळखून आपण राजकारण करावं. हेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्वांना, सर्व पक्षीयांना, सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो की खरंच समाजकारण काय आहे ते इथं येऊन बघा. साधारण पाच हजार मुलांना वह्या वाटप होणार आहे, दोन हजार ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या आणि दोन हजार मुलांना दप्तर वाटप होणार. छत्र्या, दप्तर आणि वह्या त्याच्यामध्ये शिवसेना शहर शाखा आणि शिवसेना शहर शाखेचे सगळे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना ही भरभरून मदत करते, पुढाकार घेते, म्हणून हा कार्यक्रम एवढा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. पूर्वेला उद्याच होणार आहे. गुंठवली भवानी चौकात गेली पस्तीस वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून.